पण आमचं वैभव आम्ही ओळखलंच नाही. Nagpur ला आलो की आम्ही फक्त सांगायचं, संत्रा सिटीत तुमचं स्वागत आहे. संत्री कुठे आहे? सिटी दिसली. हे संत्र या एका फळावरती, या मुद्दामून या सगळ्या गोष्टी मी Nagpur आत मी बोलतोय, आपण खरंच ऐका. जो जीव तुटतो ना तो इथे तुटतो, इथे त्रास होतो की अहो परमेश्वराने सगळं दिलं हो आम्हाला, आम्हालाच नाही ओळखता आलं, आम्हालाच नाही कळत येते. आमच्या राज्यकर्त्यांना सोडा, विरोधी पक्षांना सोडा, आम्हालाच नाही कळत येते. या जगाची लोकसंख्या 700 कोटी. या 700 कोटी लोकसंख्येमधले रोज दिवसाला साधारणपणे 400 ते 450 कोटी लोक सकाळी उठल्यापासून, आपण जसा चहा पितो तसे जगातले 400 ते 450 कोटी लोक सकाळी Orange ज्यूस पितात, वेगवेगळ्या कंपन्यांचे, वेगवेगळ्या टेट्रापॅकचे. दिवसभरामध्ये त्यांचा Orange ज्यूस पित असतात ते. सकाळी ब्रेकफास्टला Orange ज्यूस असतो. जगात म्हणजे दिवसाला 450 कोटी माणसं जर संत्र्याचा रस पित असतील सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत, वर्षाला किती झालं, महिन्याला किती झालं, वर्षाला किती झालं? कुठे असतात ही संत्री? जगभर लागतात. हजारो लाखो कोटी रुपये कमवतात त्याच्यावरती फक्त. आणि आमचा शेतकरी, आमच्याकडे काही नाही, आमच्या संत्र्याला भाव नाही, आत्महत्या करणार आमचे शेतकरी, आमच्याकडे संत्रा प्रोसेसिंग वरती प्रकल्प येणार नाहीत. अहो जग कुठे चाललंय आणि आम्ही कुठे कमवतो? हजारो लाखो कोटी रुपये कमवतात. तिथला बेरोजगार, तिथला तरुण आज पैशात खेळतोय. त्यांच्या स्वतःच्या बागा आहेत, त्यांचे स्वतःचे प्रोसेसिंग प्लांट आहेत. आम्ही एक परदेशातला प्लांट नाही आणू शकलो. आमच्याकडे आंबा आहे, आमच्याकडे संत्र आहे, आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. या Maharashtra ला परमेश्वराने भरभरून सगळं दिलं हो. आमच्या राजकारण्यांना कळलंच नाही.